एका मुलीचे नुकतेच लग्न झाले होते आणि ती तिच्या नवीन घरात म्हणजेच सासरच्या घरी गेल्यानंतर तिला अजिबात बरे वाटत नव्हते. कारण तिची सासू तिला नेहमी प्रत्येक गोष्टीत अडवायची आणि तिच्याविरुद्ध काहीतरी बोलत राहायची. तिला वडिलांचे घर आठवू लागले. प्रत्येक वडिलाप्रमाणेच तिच्या वडिलांचेही तिच्यावर खूप प्रेम होते. वडिलांनी आपल्या मुलीच्या बालपणापासून तारुण्यापर्यंतच्या सर्व गरजा पूर्ण केल्या होत्या आणि मुलीला खूप प्रेमाने वाढवले. सासूच्या या असभ्य वागणुकीमुळे ही नवविवाहित वधू नाराज झाली आणि अनेकदा सासूला शिव्या द्यायची. त्यामुळे घरात प्रचंड गोंधळ उडाला. मुलगी घरी वडिलांच्या गेली आणि वडिलांना सांगू लागली की मी त्या घरात परत जाणार नाही आणि जर तुम्ही मला जा म्हणले तर मी आत्महत्या करेल. तिचे वडील समजूतदार होते. 2 दिवसांनी वडील आपल्या मुलीला म्हणाले, मुली, मी तुला एकदा विचारले तर तू तयार आहेस का? त्यानंतरही तुला माझ्यासोबत या घरात राहायचे आहे तर हरकत नाही. मुलगी वडिलांना म्हणाली, मला सांगा, पण लक्षात ठेवा, मी त्या घरी जाण्याची ही शेवटची वेळ असेल. वडील म्हणाले, तिकडे गेल्यावर तुझी सासू तुला काही वाईट बोलू लागली की तू तोंडात कुस्करून पाणी भर आणि सासू बोलणे बंद करेपर्यंत तोंडात पाणी तसंच ठेव आणि मग ते पाणी थुंकून टाक आणि मग परत काहीही बोलू नको. मुलीला काही समजले नाही, पण मुलीने होकार दिला. मुलीने सासरच्या घरी जाऊन तेच केले. सासू काही बोलू लागली की सून तोंडात लगेच पाणी भरायची आणि बराच वेळ अशीच राहायची. हळूहळू काही दिवसातच सासूचे वागणे सुनेशी सौम्य होत गेले. ती किती चांगली सून आहे याचा विचार करू लागली. ती उत्तर देत नाही आणि रागावतही नाही. आता ती त्या सुनेला आपली मुलगी म्हणू लागली आणि तिचे कौतुक करू लागली. काही दिवसातच सासूचे प्रेमळ वागणे पाहून सूनही सासूवर आईसारखे प्रेम करू लागली.
आणि दोघीही खूप प्रेमाने एकमेकींशी बोलायच्या आणि एकत्र बाजारात आणि खरेदीला जायच्या. काही दिवसांनी या मुलीचे वडील आपल्या मुलीला भेटायला आले. घरातील सर्वांनी मोठ्या आदरातिथ्याने वडिलांचे स्वागत केले. मग वडील घरी परतायला लागले तेव्हा ते आपल्या मुलीला म्हणाले, मुली, तुला माझ्यासोबत यायचे असेल तर सामान बांधून घे, आपण परत जाऊ. तेव्हा मुलगी म्हणाली, नाही, आता हे माझे घर आहे. माझे माझ्या सासूबाईवर खूप प्रेम आहे आणि आता मी त्यांना कोणत्याही परिस्थितीत एकटं सोडणार नाही. ही माझी आई आहे. आपल्या मुलीचे हे शब्द ऐकून आणि सासू आणि सुनेवरचे अतूट प्रेम पाहून वडिलांना खूप आनंद झाला आणि आपल्या मुलीला अनेक आशीर्वाद देऊन ते आनंदाने घरी परतले. कथेतील बोध: प्रेम सर्व काही सहन करते. नाती बनवणे सोपे आहे, परंतु ते टिकवणे कठीण आहे. पण जी नाती टिकवतात, जपतात, तेच खरे प्रेम करतात. तर मित्रांनो, कशी वाटली माझी गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.